नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आई म्हासुर्ण्याला परत जाणार आहे. तर त्याच्या अगोदर मी तिला दगडूशेठ हलवाई गणपतीला घेऊन चाललेली आहे. आम्ही दोघीच जाणार आहोत रिक्षाने. चला जाऊया.
हाय.
समोरच आपल्याला दिसत आहे dagdushethhalwaiganpati बाप्पाचं मंदिर. मंदिराला छान सजावट केलेली दिसते. बाप्पासाठी गुलाबाचं फूल आणि दुर्वा घेतलेले आहेत. सकाळ सकाळी मंदिरामध्ये छान दर्शन झालेलं आहे. ganpati बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलो, तिथे देखील छान दर्शन झालं. हे आहे स्वामींचं मंदिर. आता आम्ही या ठिकाणी पेढे घ्यायला आलेलो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पेढे या ठिकाणी विकायला ठेवलेले आहेत. स्वामींचं दर्शन घेऊया आपण. मंदिराच्या बाहेर असलेल्या दुकानावर आलेलो आहे. आईला चमेली बोरं घ्यायची आहेत. बाहेर बघा ना, इकडे कैरी, आवळा, त्यानंतर चिंचा, सगळं काही चटपटीत खायला ठेवलेलं आहे. मंदिराला केलेली फुलांची सजावट ना खूपच छान दिसते आणि ती बघतच बसावं वाटतं. आता आम्ही निघालेलो आहे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये. समोरच आपल्याला दत्त मंदिर दिसत आहे आणि याच मंदिरामध्ये आता आपण दर्शनाला जाणार आहोत. छान असं आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण पोहोचलेलो आहे फुलांच्या मार्केटमध्ये. सुंदर अशी फुलं दिसत आहेत. सकाळ सकाळी tulshibagेत बघा किती शांतता दिसते. अजून कोणतीही दुकानं वगैरे उघडलेली नाही आहेत. आम्ही आता या इथले जे ganpati आहे त्या गणपतीचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. tulshibagेत एवढी शांतता आम्ही पहिल्यांदाच बघतोय. बाप्पाचं दर्शन घेऊया. सकाळी सकाळी ना खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. खूप मस्त वाटते दर्शन घेऊन. पुण्यनगरीतील अष्टविनायक कोणते आहेत त्याविषयी माहिती आणि त्यांचे फोटो लिहिलेले आहेत तिकडे. काका हलवाईमध्ये आलोय. या ठिकाणी आता खायला घेतोय. नाश्त्यासाठी घेतलेला आहे व्हेज पॅटीस आणि ही आहे मटर करंजी. ड्युटी करून मी आलेले आहे घरी. सकाळ सकाळी लवकर उठून आम्ही ganpati बाप्पाच्या मंदिरात गेलो. सकाळी गेल्यामुळे ना खूप छान दर्शन झालं. अगदी शांतता होती सगळीकडे आणि दर्शनाला पण काही नंबर वगैरे जास्त नव्हते. मस्त दर्शन झालं. तिथल्याच आसपासच्या मंदिरामध्ये देखील दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी येऊन मी आईला सोडलं आणि मी गेले हॉस्पिटलला. आज दुपारीच आई देखील म्हासुर्ण्याला गेली.
ती काही यावेळी जास्त दिवस राहिली नाही. नेहमी आल्यानंतर एक 3-4 दिवस तरी राहते, पण यावेळी 2 दिवसातच लगेच गेली. चला आता तयार होऊया जिमला जाण्यासाठी. सायंकाळची वेळ झाली, आत्या आणि नित्तू गेलेले आहेत भजनाला, मी आणि nikhil जाणार आहे जिमला. जिमला जाण्यासाठी तयार झालेलो आहे. nikhil आज नकोच म्हणत होते, पण मीच म्हणलं जाऊया, बुडवायला नको जिम.
चला हो.
जायचं. जिम करून आले, घरी येऊन फ्रेश झाले. आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. आज मी ना जेवायला चकुल्या करणार आहेत मस्तपैकी. बऱ्याच दिवस झाले चकुल्या खाल्ल्या नाहीयेत, त्यामुळे चकुल्या बनवूया. आपल्या चकुल्या बनवून तयार झालेल्या आहेत. या सर्वांनी जेवायला. सर्वांचं जेवण करून झालेलं आहे. जेवण करताना ना मी nikhil ला सांगत होते की माझी मैत्रीण आज एक सांगत होती की तिच्या घरी तिचे वडील, तिचा भाऊ, तिचे सासरे आणि तिचा नवरा यापैकी कोणीही कधीही भाजीला कोणत्याही नावं ठेवत नाही. जी भाजी बनली असेल ना ती तशीच खातात. कधी कधी तर ते सकाळची भाजी संध्याकाळी पण खातात, पण कधीच असं शिळी भाजी आहे ती कशी खायची किंवा असं कुठल्याही गोष्टींची कधीच तक्रार करत नाही. मी असं घरात येऊन सांगत होते. तर nikhil मला सांगतायत की माझा एक मित्र आहे, त्यांची बायको कधी भाजीत मीठ टाकायला चुकली, कमी झालं किंवा मीठ जास्त झालं तर तो ना लगेच बायकोच्या एका कानाखाली देतो, भाजीत जर आणखी काही चूक झाली असेल तर दुसऱ्या कानाखाली देतो, असं काहीतरी मला सांगत बसलाय. मला काय वाटतं, माणसाने जेवताना भाजीतले किंवा जेवणातल्या चुका काढायला पाहिजेत की नाहीत काढायला पाहिजे? आणि मी बाहेर शूटिंग करते तर इकडे nikhil शूटिंग करायला लागलेले आहेत.
अरे इथे बघा, मी बाहेर, मी आज शूटिंग करतोय, इथून मी kalyani शूटिंग करायला लागलेली बघा.
काय चाललंय असं तुझं? काय बोलत होतं सांगा? माझा मित्र कानाखाली लावतो बायकोच्या, हे योग्य आहे का? nikhil च्या या गोष्टीवरती ना मी त्यांना सांगितलं तुझ्या मित्राची बायको लवकरच त्याला सोडून जाणार आहे, एवढं कोण सहन करून घेईल तेव्हा. आणि त्यांना कोणी मित्र वगैरे काही नाहीये बरं का, असंच ते मला सांगत होते. मी माझ्या मैत्रिणीचं सांगत होते तर ते त्यांच्या मित्राचं असंच उगीच सांगायला लागलेत बरं का. आणि हे बघा कसं हसायला येते. काय झालं nikhil, मी काय चुकीचं बोलले का?
चुकीचं नाही झालं.
जेवणाबद्दल कोणीही तक्रार केली नाही पाहिजे.
मी म्हणतो सगळ्यांनी हिच्या मैत्रिणीच्या फॅमिली सारखं असलं पाहिजे आणि माझ्या मित्राच्या फॅमिली सारखं नसायला पाहिजे. पण त्यानं असं का केलं ना, बायकोनं मीठच कमी टाकलं होतं ना फक्त भाजीत.
तुम्ही काय कराल
हा, त्यानं असं नाही केलं पाहिजे.
जर तुमच्या आईकडून किंवा बायकोकडून भाजीमध्ये मीठ कमी जास्त झालं तर तुम्ही काय कराल? nikhil महामुनी सर उत्तर द्या.
कमी झालं तर अजून टाकायचं, जास्त झालं तर काढून टाकायचं.
ओ काढून टाकणार कसं?
जसं टाकलं तसं काढून टाकायचं.
आणि तू काय करणार जर भाजीमध्ये मीठ कमी पडलं तर तू काय करणार?
मी बारीमध्ये जाणार.
भाजीमध्ये जाणार.
जाणार.
<laughs> नीतू, आणि भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर तू काय करणार? भाजी खारट झाली तर तू काय करणार?
एक तोंड आलंय.
हे बघा नीतू ना मला आता माझा मोबाईल मागते, कशासाठी?
अरे आई, गल्ली आहे मला यार.
आई घरी आहे असं सांगायचंय.
हा.
ओके, सांग.
आई आहे गल्ली, मग आई मला स्वयंपाक बनवू दिलं.
होय का?
बाय बाय, मी जाते.
झोपा.
बाय.
nikhil ने नवीन प्रकारची कॅडबरी आणलेली आहे, पण याच्यावरती तर एनर्जी बार लिहिलंय, फॅब चोको फ्यूज. बघूया आपण कसं आहे. कोण करणार ओपन?
बाबा.
बाबा.
अरे तुम्ही काय पाडले ते? पसारा किती केला यार. nikhil ना वेगवेगळ्या प्रकारच्या कॅडबरी आणत असतात, म्हणजे ट्राय करायला. जास्त आणत नाही, देत नाही नीट तुला शक्यतो.
पहिला घास देत तुला.
मला
भारी.
यम्मी आहे, मस्त आहे.
आहे का?
इतर एनर्जी बार सारखं नाहीये, चांगला आहे. रोजचा व्लॉग बनवत असताना व्लॉगमध्ये कोणता टॉपिक निवडायचा याच्यावरती आमची चर्चा चालू होती हॉस्पिटलमध्ये. तर माझ्यासोबत काम करणाऱ्या एक जणांनी मला सांगितलं की kalyani मॅडम, तुम्ही ना नवीन मूवी आला की तो मूवी थिएटरला जाऊन बघत जा आणि त्या मूवीचा रिव्ह्यू देत जा व्हिडिओमध्ये आणि त्याचा एक व्हिडिओ छान बनवत जावा. दुसऱ्या एका व्यक्तीने सांगितलं की तू ना kalyani एक नवीन चॅनल चालू कर, त्याच्यावरती हिंदीमध्ये व्हिडिओ बनव आणि व्हिडिओ असे बनवायची की डॉक्टरांचा इंटरव्ह्यू घ्यायचा. तर असे दोन सजेशन मला आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायला पाहिजे? तर आता उद्या हॉस्पिटलला ना सुट्टी असणार आहे, nikhilला पण ऑफिसला सुट्टी असणार आहे, त्यामुळे आज आम्ही एक मूवी बघायचा ठरवलंय. nikhilने एक मूवी डाउनलोड केलाय, बघूया कोणता केलाय ते. कोणता मूवी डाउनलोड केलाय?
हक.
काय?
हक.
हक.
हा.
हिंदी की मराठी?
हिंदी, इम्रान हाशमीच आहे.
ओ. <laughs> आणि नित्तूची बाहुली बघा ना, तात्या विंचूसारखीच बनले. तिला काळ्या रंगाचा फ्रॉक घातलाय, फ्रॉक नाही शर्ट घातलाय, बहुतेक शर्ट घातलाय. दाखव ना तुझी बाहुली.
डायपर म्हणून डायपर घालते.
डायपर पण घातलंय का? <laughs>
कसं कसं डायपर घालते.
मूवी बघत बघत ना मला इथं ठेवलेल्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत आणि मूवी पण बघायचा आहे. तर या व्लॉगचं करूया आपण एंडिंग. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.
कुछ सपने जो सोने ना दे।